हॅबिटॅट 2024 प्रदर्शनातील उत्कृष्ट स्टॉलचा पुरस्कार वितरण समारंभ खासदार विशाल पाटील यांच्या हस्ते संपन्न. हॅबिटॅट 2024ला उत्स्फूर्त प्रतिसाद, कन्व्हेनर प्रमोद शिंदे यांची माहिती. इंजिनियर्स अँड आर्किटेक्ट असोसिएशनतर्फे आयोजित केलेल्या हॅबिटॅट 2024 या बांधकाम आणि वास्तुविषयक साहित्याशी निगडीत असणाऱ्या प्रदर्शनाचा समारोप उत्साहात संपन्न झाला. प्रदर्शनाच्या कालावधीमध्ये सांगलीकरांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नासंबंधित वेगवेगळ्या विषयावर चर्चासत्र देखील आयोजित करण्यात आले होते. या चर्चासत्रामध्ये प्रमोद चौगुले, उज्ज्वल साठे, दीपक बाबा शिंदे, प्रसिद्ध उद्योजक प्रकाश जाधव यांनी सहभाग घेतला. समारोप कार्यक्रम प्रसंगी प्रदर्शनामधील उत्कृष्ट स्टॉलसाठी दिला जाणारा पुरस्कार सिम्पोलो कंपनीला देण्यात आला. खासदार विशाल पाटील यांच्या हस्ते पंकज कुमार यांनी तो स्वीकारला. यावेळी खासदार विशाल पाटील, प्रदर्शनाचे कन्व्हेनर प्रमोद शिंदे, असोसिएशनचे अध्यक्ष केदार टाकवेकर, VL Mehta, सचिव प्रमोद पाटील, प्रमोद चौगुले, निखिल शहा आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. प्रदर्शनात सांगलीकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचे कन्व्हेनर प्रमोद शिंदे यांनी सांगितले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सुमित टाकवेकर यांनी केले, तर आशिष चिंचवाडे यांनी आभार मानले. यावेळी मुकुंद परीख, प्रशांत पाटील मजलेकर, SP Tayawade Patil, Sheetal Shah, Bhavesh Shah, Randeep More, Punjab More, Jitendra Kolse व असोसिएशनचे इतर पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्ते, मी इंजिनियर प्रमोद शिंदे, कन्व्हेनर हॅबिटॅट 2024मध्ये आता बसलेलो आहे. आता हॅबिटेट प्रदर्शनाला सांगलीकरांचा अगदी चांगला प्रतिसाद आहे, उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. ह्या हॅबिटेटमध्ये आता बऱ्यापैकी अगदी इनोव्हेटिव्ह स्टॉल आणि इनोव्हेटिव्ह मटेरियलचे भरपूर कंपन्या आलेल्या आहेत आणि ह्यामध्ये सिम्पोलो, वॉक्स, विवा, ॲल्स्टोन, यश पॉली, परत ग्रीन लॅम्प, सॉफ्टेक्स असे बऱ्यापैकी नवीन प्रॉडक्ट असलेले स्टॉलसुद्धा सहभागी झालेले आहेत. मोबाईल क्षेत्रामध्ये हुंडाई आणि महिंद्राच्या XUV तसेच नवीन गाडी त्यांची रॉक्स, थार रॉक्स तीसुद्धा आज डिस्प्लेला लावली.